टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा, काय नाव म्हणलं तुझं दादा?
माझं नाव ताजुद्दीन शेख आहे.
ताजुद्दीन शेख. कुठून बोलतोय तू?
औसा औसा.
औसा तालुक्यामधून. बर, काय विषय?
हा, काय विषय, पंधरा दिवस झाला माझी बायको गेली निघून. आम्ही लापता कुठं, काल पंधरा दिवसात काल माहिती झाला.
पंधरा दिवसापासून काल.
पुण्यामध्ये काल हा आम्ही लेकरं बाळा घेऊन आम्ही तिघं बहीण लागलो. माझी लेकरं ते सगळं सोडून गेली.
लग्नाला किती वर्ष झालं?
हा, लगीन होऊन दहा वरी झाला.
मोमेडियन आहे का तू?
हा
मोमेडियन समाज का तुझा?
हा, मुस्लिम.
अच्छा, बरं, ठीक आहे दादा. किती वर्ष झालं लग्न होऊन तुझं?
हा, दहा वरी झाला.
दहा वर्ष झाला का?
हा.
बर.
मग सम-
मी काय तसं काही जात जात विचारल्यावर काय राग येऊन येऊ देऊ नकोस तुला.
ए नाही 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 नाही.
जातपात बघून काम करत नाही मी. आणि दुसरी गोष्ट, ताजुद्दीन म्हणल्यावर विचारलो तुला मी तसं.
हा हा हा.
हा,
नाही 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 नाही. खरं आहे. तुम तुम्ही काम करता म्हणून लय पोरांना म्हणले औषधामध्ये तुझं काम तिनेच करते म्हणले, तू परेशान होऊ नको म्हणले, लेकरा बघायला आल्यावर रडला आल्यावर. मग ते
काय विषय नेमकं काय मला समजून सांग.
आता पंधरा दिवस झाला कुठं आहे का आम्हाला माहिती नाही. आम्ही हुडकून हुडकून परेशान होतो.
बर, लग्नाला किती वर्ष झाले म्हणलं?
मग दहा वरी झाला.
दहा वर्ष. काय काम करता तुम्ही?
हा, मी तरकारी विकतो, भाजीपाला.
सरकारी?
हा.
औषधामध्येच?
औषधामध्ये गल्ली बोळण गाडा.
बर, किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगा एक मुलगी आहे.
एक मुलगा एक मुलगी. बर. काय दारू वगैरे पिताय का तुम्ही?
हा. नाही ना, दारू बिरू तसं काहीच नाही सर.
बरं, मग का निघून गेलीत पंधरा दिवस झाले म्हणलं?
मग असंच किरकिरी झालती, म्हणजे असं स्वयंपाक लवकर करत नाही, लेकराला मारण्याबद्दल असं तसं.
बर.
मारहाण केली नाही काय नाही, मारलेला गुन्हा दाखवा म्हणलो, मला दी द्याची सजा ती द्या म्हणलो मी.
हा.
मग असं शिव्या दिले, असं राग रागान गेली. आम्ही हुडकून हुडकून परेशान आहो.
हा.
काल फोन उघडून लावून बघा म्हणलो लेकरं राहील रडायला आल्यावर.
हं.
मग ते लावलं तर काल तिचं बहीण उचलली चुलत.
हा.
मग तिथं हाय असं असं. मग तिचा चुलत भाऊ बी बोलला मला, पुन्हा लावला.
बर.
ते कंडक्टरने मॅडम उमरगा डिपोचे एस टी मध्ये बघला लेकर रडायला आल्यावर तिने फोन लावून बोलले, काही असं सोडून जायचं नसतं, लेकर कसलं ताप आले रडला आले.
बर.
मग विश्रांतवाडीमध्ये हाव आणि या घेऊन जावा असं मला सविस्तर बोलले तिने.
हं, हं.
आणि माझे मागं कोण बी नाही, माझे वडील ते वारलेले आहेत, मी एकटाच आहे, मला कोण बी नाही. मला तिथं गेल्यावर मला मारला केलं तर मला म्हणून भीती वाटलाली. तिने या घेऊन जावा मला ते मोप.
हं.
आणि मी त्यांच्या घरला बी गेले नाही आतापर्यंत, त्यांना बघायला बी नाही.
हं.
मी विश्रांतवाडी कुठं आहे ती मला माहीत बी नाही.
हं.
त्यांनी पुण्याला या कुणाला सांगा विश्रांतवाडीमध्ये. मग पोरवा म्हणल्यावर तुमचा असा असा नंबर दिले भैयाचा.
हं.
त्यांनी टायगर ग्रुप मी काम करते तुझं म्हणले, काय विषय नाही म्हणले. हम्म.
एक मिनिट, एक मिनिट.
हो भैया.
हॅलो, हा बोल रे दादा, काय म्हणलं विषय तुझा?
ते आमची घरची मंडळी गेली पंधरा दिवस झाला.
पंधरा दिवस झालं तुझी बायको पळून गेली.
हा, आम्ही हुडकून परेशान.
कुठं पळून गेली?
काल पता लागला की तिथं पुण्या पुण्या
काय रे तुम्हाला तुमच्या काय बायका सांभाळता येते नाही का?
नाही ना, असं किरकिरी झालं, ते लेकरं सोडून गेले.
किरकिर मग दारू पितोय का तू?
नाही नाही, पेत नाही.
मग असं का?
असंच किरकिरी झाले मग गेले लेकरं सोडून.
मोबाईल नाही का त्याच्याकडे?
मोबाईल आहे, उचलना झाली, तिच्या भावापाशी आहे म्हण पुण्यामध्ये.
त्याच्या भावापाशी पुण्यापाशी पुण्यामध्ये मोबाईल नाही का त्याच्याकडे?
हा हा. मोबाईल नाही आहे तिच्याकडे, उचलना झाली तिच्या भावापाशी. तिचा भाऊ बोलला मला येऊन घेऊन जावा मला चांगला बोलला येऊस तर मला भीती वाटलेली की तिथं काय गे झाल्यावर मला काय करल.
हा, तू काय तर चुकीचं केलं आहे म्हणल्यावर तुला मारेल मग तिथे.
हा, मी चूक काहीच नाही, मला दाखवा ना चूक का केली मी ते म्हणतो त्यांना.
मग बोल ना, खरं खरं सांग ना मला काय चूक केलं तू.
मी काय चूक नाही, बघू शिव्या दिल्या, असं भांडण झाले,
बर.
मारहाण केली नाही, काय नाही.
हम्म.
हं.
हम्म. काय विषय नेमकं मला समजून सांग ना.
पुण्यामध्ये तिने येऊन घेऊन जावं म्हणला ते मला.
हा.
मी जायला तयार आहे. मला का झालं तर तिथं गेलं तर एकट्याला बघून मारला तर माझा कोणाचा साथ नाही, माझा बा वडील ते वारलेले.
हा.
हा, म्हणून मला भीती वाटलेली. तुमचा नंबर पोरान दिले ते औषधातले, ते भैया काम करते तुझं, दुसरं कोणच करत नाही म्हणजे.
हम्म.
Tiger group.
हम्म.
हम्म. विश्रांतवाडीमध्ये आहेत म्हण. मला या घेऊन जावा.
विश्रांत विश्रांत विश्रांतवाडी.
हा, या घेऊन जावा म्हणला ते.
बर.
हा.
असं करतात मग भांडणं तंडणं करायचं नाही ना की.
नाही ना, आता झालेलं झालं झालं म्हणलं, ते चूक झाली. तिने बी चांगला बोलले, येऊन घेऊन जातो, आमची आमची बहीण तुम्हाला नांदवायची, असं तसं लेकरं आहेत सगळं सोडून गेली असं म्हण.
लग्नाला दहा लग्नाला दहा वर्ष झालं म्हणतोय, दोन मुलं आहे म्हणतोय तो, एक मुलगी आहे मुलगा.
हा, एक मुलगा एक मुलगी आहे.
असं काय ते? हा?
पंधरा दिवस झाला आम्ही येड्यासारखा हिंडालो, हुडकत बघायला आलो, कुठं सापडत नाही आम्हाला. काल फोन लावून बघा म्हणलं, अचानक लागला, तिची बहीण उचलली, बोलली.
हा.
ते- तिचा भाऊ पुन्हा परत फोन लावून बोलला की येऊन घेऊन जावा असं तसं म्हणला. मी म्हणलो जसं आली तसं वाट लावून द्या भैया म्हणलो.
बर.
हिला आम्ही तसं आता कुठाने करत नाही झाले. नाही म्हणले, नाही म्हणले की घेऊ- येऊन तुम्ही घेऊन जावा काय तर बोलून असं म्हणलं ते. मला काय झालं तिथं एकट्याला बघून मारलं तर मला भीती वाटलेली.
बर.
हम्म. माझी चूक तर दाखवा म्हणला ना, मी काय केलं होती, मारलेलं निशाणी दाखवा, ही दाखवा म्हणला.
आता आता ते दोन्ही मुलाला कुठं काय खा खाऊ पी घालायला तुझ्याकडे आहे का तुझे आई वडील?
आई म्हातारी, आईला काय करता येत नाही, काय नाही, उगा बाहेर घेऊन हिंडायला हॉटेलचं ते आणला लाव असं काय बी भात ते करून खावलं, पंधरा दिवस झाला नुसता भात.
बर. मग पळून का गेले काय कारण काय? दहा वर्ष झालं लग्नाला, आता कसं काय पळून गेली ते?
का माहित आता असं ना गेली. हिंच्या मायबाप स्वतः का म्हणतात भाऊ माहित आहे का, ज्या दिवशी गेली त्या दिवशी गेली.
हं,
आता चुलत भावापाशी आहे तिथं सगळं आहे, तिने तुम्ही बघून घ्या.
हं.
ती चुलत भाऊ चांगला बोलते, ती या घेऊन जावा असं तसं म्हणलं त्यानं. मी कधी तिथे विश्रांतवाडी मी बघायला बी नाही, मी गेलो बी नाही आतापर्यंत. त्यांना माझी मुलाखत बी नाही, त्यांना मी बघायला बी नाही आतापर्यंत.
बर.
हम्म. मी यायला तयार आहे, न्यायला माझी बायको, माझी लेकरं ती रडलाल ते. रात्री बसमध्ये चाललो होतो, कंडक्टरने सदा रडलाली लेकरं बघून, तिने सदा बोलले मंडळीला आमच्या,
बर.
आम्हालाच या म्हणतात. मी म्हणलो मी तिथे एक गेलं तर मला मारलं केलं तर मला भीती वाटलेली, दुसरं काय नाही.
हम्म. बर ठीक आहे. मग आता कोणाचा नंबर आहे तुझ्यापाशी?
हा तिच्या भावाचा आहे.
भावाला बोलू का तुझ्या बायकोला बोलू?
भाई भावाला बोला की, भावाच्या हातात आहे माझ्या.
तुझं नाव काय पूर्ण?
माझं नाव ताजुद्दीन अमीर शेख.
आणि बायकोचं?
बायकोचं नाव शमीम ताजुद्दीन शेख.
शमी
शमीम शेख.
शमीन शेख का?
हा.
बर. सांग नंबर तुझ्या मेवण्याचं नाव काय मला?
हम्म. आ
तुझ्या मेवण्याचं नाव काय मला मेवण्याचं?
साजिद आमिर शेख आहे.
साजिद शेख का?
हा.
ओके, सांग नंबर त्याचा.
नंबर
डिलीट करते.
नव्याण्णव एकवीस.
एक मिनिट. अरे नंबर दे की बाबा.
हा नंबर दिला, तीच काढला तो कट झाला.
असं काय तुझं कामासाठी फोन वेळ काढून फोन केलं तुझं, तू खूप रडालास म्हणून त्यासाठी तू केलं ना. नंबर बंद कर, फोन करतो. सांग पटकन नंबर मला, वेळ नाही.
नव्याण्णव एकवीस
नव्याण्णव एकवीस
एकोणनव्वद
एकोणनव्वद
झिरो सात बासष्ट.
झिरो सात बासष्ट का पासष्ट?
बासष्ट बासष्ट.
Six two.
हा शेख टू.
बायका सांभाळता नसेल तर असं करायचं ना आता. गोडीत बिडीत बाय बायांचं डोकं गुडघ्यामध्ये असतात, गुडघ्यामध्ये असतात. काय चुकी झाली तर माफी मागून घ्यायचं आणि विषय मिटवून दोन्ही मुलाच्या तोंडाकडे बघून का चांगला करायचं, कळालं का?
हा हा सही आहे, ठीक आहे ठीक आहे.
हा, दारू बिरू पेत तर नसेल की?
नाही नाही पेत नाही पेत नाही.
पेलं म्हणून कळालं तर बघ, मीच येऊन तिथं पोरं लावून बड कुत्र्यासारखं बडवीन तुला मी.
नाही नाही पेत नाही, सगळ्याला माहिती, त्यांना मंडळी माहिती आहे, लेकरांना पेत.
खूप खूप रडालास म्हणून तुझ्या बायकोला तर सांभाळ बोलतो मी, तसं माझ्या बघू माझ्याकडून समजून सांगतो.
हा हा ठीक आहे.
काय नाव? साजिद शेख का तुझ्या मेवण्याचं नाव?
हा साजिद अमीर शेख.
साजिद आमिर शेख. आणि तुझं?
माझे ताजुद्दीन शेख.
ताजुद्दीन शेख.
हॅलो.
हॅलो,
हां, कोण?
साजिद शेख बोल रहे का?
साजिद सय्यद.
साजिद सय्यद का?
हां.
अच्छा, सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना साहेब.
माझ्याकडे एक कंप्लेंट आली आहे तुमच्या भाऊजीची.
हां.
काय विषय त्यांचं?
टायगर ग्रुपवरून कोण बोलताय म्हणले तुम्ही?
सचिन भैया पवार बोलतोय, सामाजिक काम करतोय. टायगर ग्रुप माहिती आहे तुम्हाला?
सचिन हां. अहो, ते टायगर ग्रुपचे सगळे कॉन्टॅक्ट नंबर आहेत माझ्याकडे, जाऊ दे ते.
हो हो, मग माझं नाव ऐकलं असेल ना मग?
हां.
सचिन भैया पवार बोलतोय मी. कॉल कॉल रेकॉर्डिंग वगैरे ऐकलं असेल माझी तुम्ही?
हां. हां, ऐका आता, ऐका काय प्रॉब्लेम आहे मी सांगतो.
बर.
आता ह्यो माणूस साऱ्या गावात फिरतोय, हा माणूस अजून हे करतोय. माझी तर बहीण आहे मुल.
आणि मला काय सांगतोय, मला काय बोललेलं पहिलं ऐकून घ्या. त्यांना म्हणते की मी भाजीपाला विकतो, दोन मुलं येते, बायको पळून गेले, पंधरा दिवस झालं त्याच्या भावाकडे, आणि भाऊ भाऊ म्हणतोय मला पुण्याला हे बायकोला घेऊन जा म्हणतोय, पण मला मारतीत म्हणून मी जाईना.
हां. हां. हां.
मी त्याला विचारलो दारू वगैरे पितोय का?
हां. हां.
नाही भाई, तसलं काही करत नाही म्हणे.
हां का?
हम्म दारू पितोय दारू.
बरं एक दोन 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 मिनिटं थांबा, मी माझ्या बहिणीला लाईनवर, मी कामावर आहे, लाईनीवर घेतो.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला विचारतोय मी, दारू पितोय का तो?
मला बी एक्झॅक्ट माहीत नाही, कारण की काय आहे मी तुम्हाला सांगतो, मी राहिलो आहे पुण्याला.
बर.
हां, आता ते मोठ्या मावशी राहिलं आहे चलबुर्ग्याला.
बर.
हां, आता आपण तिकडे जायचे आभीष्य आमच्या वडिलांचं आमच्या इथंच गेलं आहे. आपलं काही शेतीवाडी बी नाही तिथं, आपण काही फंक्शन असलं तरच कधीतरी येतो जातो.
हम्म.
मग त्याच्यानंतरून आता यांचं लग्न झालं, ते झालं, सगळं झालं. त्यांचे आपल्या म्हणजे माझी आणि त्यांची ओळख नाही आणि मा त्यांची बी माझी ओळख नाही असेल दोन्हीकडून बी.
हम्म.
आता ती त्या दिवशी ज्या दिवशी बहिणी माझी रस्त्यावर फिरत होती, एक दिवस दर्ग्यामध्ये कुठेतरी बसली ती. मग शेवटला वैतागून तिने माझ्या मामाच्या मुलीला फोन केला, ती बी आपल्या इथंच राहिलं आहे पुण्यामध्ये.
हां.
मग तिला फोन केल्यावर ती रडायला लागली, मी ताई मी काहीतरी स्वतःच्या जीवाचं करून घेती, नवऱ्याने मला हाणले मारले, सासूने बी हाणले मारले, असं काही झाले, शिव्या गाळ्या केल्या, तू जग नाही तर मर म्हणून मला बाहेर हाकलून दिले. म्हटले अंगावर बुरका सुद्धा घेऊ दिला नाही म्हणून, अंगावर बुरका आपल्यात बुरका घालते ते बी घेऊ दिला नाही तिला.
हम्म.
मग ती एक दिवस दिव दिवसभर त्या दर्ग्यात बसली. दर्ग्यात बसल्यावर त्या बहिणीला फोन केल्यावर मग भाचा जरा आपला शिकलेला केलेला आहे, तर मग तिने त्याला पैसे ते ट्रान्सपोर्ट करून तिला सांगेल तसं बसून तिला आपल्या स्वारगेटला बोलवलं पुण्यात.
हां.
मग पुण्यात आल्यावर तिने सांगितलं, दर टायमाला हाण मारे, दर टायमाला नाही तसलं घाण बोलते म्हणजे पोरीला, नाही तसलं काय बोलतंय. आता ती स्वतः पोरगी बोलती, एवढी वैतागली.
हम्म.
इथे बी आल्यावर म्हटली मला आहे ना तुम्ही ठेवू नका, मी लय वैतागली, मला माझ्या आई वडिलांना बी वैतागली सगळ्यांना, कारण ते लोक बी यांना हिला सपोर्ट करत नाहीत.
हां.
तिच्या हिच्या बाजूने दोन शब्द बोलावं का काय करावं. हां, आता तेवढं कशाला नवऱ्याने मारावं, सासूने मारायचं काय तिच्यामध्ये, म्हणते सासूने बी मारलं.
बर. नाही नाही, ते दारू पित नाही म्हणे, त्रास कशामुळे करतोय?
अहो ते मलाही माहीत नाही दारू काय पिते का नाही पिते, पण ते एवढं खोटं बोलते ना माणूस.
हां.
आता रात्री मी त्याला समजवलं, एवढं एवढं प्रेमाने समजवलं, नमस्कार हे ते आमच्या ह्याच्यात सगळं काय करून समजवलं त्याला.
हां. हां हां.
मी एवढंच बोललो, ये माझी बहीण माझ्यापाशी ठेवून काय मला फायदा नाही आहे, ये मला भेट, तुझे काय त्रास आहे मला ऐकव, माझा काय तुला त्रास आहे मी बी ऐकवतो, आणि माझ्या बहिणीचं बी काय ते तुला ऐकू समोरासमोर.
हम्म हम्म.
बस आणि तुझे लेकरं बाळ ये घेऊन जा, मला काय करायची ठेवून माझी बहीण. हा, आता ती मला तीन दिवस झाली माझी बहीण मला म्हणते की पोलीस चौकीत कंप्लेंट देऊया, पोलीस चौकीत कंप्लेंट देऊ.
हम्म.
म्हणलं कशाला कंप्लेंट देते, आपण जाऊन बोलू करू भेटू.
नाही नाही, कसं माहिती आहे का, फॅमिली मॅटरमध्ये होत असतात मॅटर, काय तर समजून समजून तुम्ही मार्ग काढा.
हां, अहो आता मी मी माझे एवढे एवढे मोठे मोठे मॅटर मी आता दादांना फोन करून इकडं तिकडं पिंपरी चिंचवडमधले दादा, इकडचे दादा, तिकडचे दादा, सगळ्यांनी माझे काय असे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले दोन तीन.
एवढं मोठं मॅटर नाही. तुम्हाला तुम्ही जर तुम्ही तुम्हाला माहिती आहे म्हणलं तुम्ही का. हां.
आता ते माझ्या मिसेसला मला आम्हाला सगळ्याला ओळखतात ते.
बरं बरं.
सैजुद्दीन
एवढंच तानाजी भाऊ सुद्धा बोलत.
सैजुद्दीन मी काय म्हणतोय, तुम्ही समजदार आहे, इकडे तिकडे काही करू नका.
हा आता ते हा
त्याला तुम्ही एकदा समजून सांगा तुमच्या भाऊजीला. तर मी पण मी पण मी पण मी पण त्याला समजून सांगतो.
अहो त्याला विचारा ना म्हणा दो
तुम्ही काय करा, तुमच्या बहिणीला घेऊन जाऊन तुम्ही निवांत सोडून द्या तिथं. आणि त्यांना काय जर आगाऊ काम केलं तर तिथले आपल्या टायगरचे पोरं त्यांना फोन करून त्यांनाच कुत्र्यासारखं बडायला लावतो बडवा लावतो मी त्यांना.
मी त्याला काय बोललो ऐका, माझ्याकडे बी आता काय झालं इथं पुण्यामध्ये गणपतीमुळं सगळे पुणे सिटीतले रस्ते बंद असतात.
बरोबर बरोबर.
ऑलरेडी दोन दिवस सुट्टी झाली. मी बिस्लेरीमध्ये कामाला आहे. बिस्लेरी आपली ओरिजिनल बिस्लेरी कंपनीत कामाला आहे मी, ड्रायव्हर जॉबला. आता त्याला काय म्हटलं, मला सुट्टी घेता येत नाही. मी एकतर आता मला एक आठ महिने झाले जॉईंट होऊन. मी पहिले ट्रान्सपोर्टरमध्ये होतो, आता कंपनीत जॉईंट झाले. तर मला काही सुट्टी घेता येत नाही आणि मला माझ्या फ्युचरच्या हिशोबाने मला सुट्ट्या जेवढ्या घेतील तेवढं माझा रेकॉर्ड खराब होणार आहे. तू मोकळा आहे बसलेला आहे, तू म्हणतोय मी माझे पोरं रस्त्यावर घेऊन फिरायला लागलो, इकडे तिकडे घेऊन फिरायला लागलाय. तर ये माझ्याकडं, माझ्या तुझ्याकडे दोन पोरं घेऊन ये, तुझा पाहुणचार करतो, माझ्या बहिणीचं ऐकू दे, तुझं ऐकू दे, मुद्दे कोणाचे कशामुळे भांडणं आहेत, काय आहे, तुझं कुठवर खरं आहे, तिचं कुठवर खरं आहे, तुम्ही दोघंच समोर बसल्यावरच बोलणार आहे ना. मी माझ्या बहिणीचेच ऐकत नाही म्हणलं, तू बी बोल मला. एवढं त्यांनी परत आता कोणातरी इथे पुण्यामध्ये कोण त्याचा भाऊ आहे, हॅलो, इथे पुण्यामध्ये कोण भाऊ आहे त्यांना बी फोन लावला होता, त्याला बी तेच बोललो.
हो हो झाले का? ठीक आहे.
हॅलो
मी काय म्हणतोय, झालेली गोष्ट सोडून द्या.
हां,
मी काय म्हणतोय, त्याला समजून सांग एकदा, आणखी समजून विषय विषय मिटवून टाका.
मग तेच सांगते मी त्याला, ये बस भेट बघ, आम्हाला बी आता तू बी आम्हाला बघितलं नाही मग.
ठीक आहे, मी त्याला मी त्याला मी त्याला पाठवतो.
हां हां,
हां पाठवतो, पण भांडणं त्यांना काय करू नका, त्यांना घाबरून येणार त्यांना.
अहो बघा, जो घाबरतो म्हणजे तो चोर आहे, एवढं लक्षात ठेवा.
हां मग कसं नाही नाही तर त्याचा त्याचा नाही त्याचा बोलण्याचा अर्थ काय म्हणतो माहिती आहे का, आजपर्यंत मला बोलवलं नाही.
नाही बोलले म्हणजे आज ती बहीण माझ्याकडे आली ना. आज तुम्ही बोलले का मला आजपर्यंत कधी फोन लावला का तुम्ही?
नाही नाही नाही
तो आला म्हणून तुम्ही माझ्याकडे फोन लावला. आज माझी बहीण माझ्याकडे आली म्हणून मी त्याला फोन लावलाय ना. मी त्याला तेच समजवतोय, त्याला समजा, त्याला लावून द्या.
ठीक आहे, मी त्याला
मला काय करायचं माझी बहीण घरात ठेवून संसार तोडून तिचा.
ऐकून घ्या, मी त्याला बोलतो, समजून सांगून पाठवतो त्याला, काय ते विषय मिटवतो.
हा हो हो हो.
हा okay okay okay. Hello Sajid Sajid
हा हा ताजुद्दीन.
Tajuddin बोललो तुझ्या मेवण्याला, तू जा बिंदास पुण्याला आणि घेऊन ये तुझ्या बायकोला, जा.
हा हा जाऊ का?
हा जा बिंदास. तुला मारते मिरते म्हणून तू घाबरालास का?
धन्यवाद. हा धन्यवाद धन्यवाद.
नाही नाही, मग मारत मारत नाही ते.
काय नाही.
मी त्यांना बोललो, मी त्यांना तसं काही मारत नाही तुला नाही, त्यांना मारायला काय येडं येडं नाही त्यांनी.
हा हा हा
हा मारला तू काय चुकी केलास का? तू दारू पिऊन काय तर चुकी केलास का मला सांग. तू चुकी केलास मग तू काय तर चुकीच आहे म्हणून तू असं करणार, बरोबर?
नाही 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 नाही, माझी लेकरा शपथ, मी कुराण शपथ खातो, मी दारू पित नाही साहेब.
बर बर हा
मी पित नाही, मी दारू आतापर्यंत प्यायला नाही आणि पित बी नाही मी दारू. मला तसली सवय नाही, मी सुपारी खातो फक्त.
ठीक आहे ठीक आहे, ऐकून घ्या मी काय म्हणतोय, मग तुम्ही चोर नाही मग कशाला एवढं घाबरता?
हा हा, मला एकटा माझ्या मागं कोण बी कोणाचा हात नाही. माझे वडील ते वारून गेले सगळे.
बर बर बर
मी एकटाच, मला कोण बी नाही मागं पुढे मला बघणार आहे, म्हणून एवढं हे करणार आहो.
घाबरू नका. मग रडा रडायला कशाला?
माझे लेकरं रडला ते उघडून तोंड बारीक करून हे लागते त्याने.
बर.
हम्म.
रडायचं नाही ना ह्याच्यामध्ये, काय एवढी मोठी गोष्ट.
नाही, लेकरं राहणार झाले संध्याकाळच्या टायमाला लय रड लागते. तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, कंडक्टरने मॅडम सध्या बोलले त्याने बायकोला आणि ते मेवण्याला.
बर बर. हां हां. ठीक आहे ठीक आहे. तुला बायकोची गरज आहे ना दादा, तर ऐकून घे. मी जसं बोलतो तसं कर. आता मगाशी बोललो ना तसं कर. रडायची गरज नाही, ठीक आहे.
हा. हा.